मित्रांनो, बुडत्याचे पाय खोलात असं म्हटलं जाते, अशी एक वाक्प्रचार आहे. आता इथे बुडत्याचा पाय खोलात कोणाचा आहे? इथे तो बुडत्याचा पाय खोलात आहे तो आदित्य ठाकरेचा आहे. मी असं का सांगतोय? नुकतंच आता आपल्या दिशा सालियनचे वकील, दिशा सालियनचे वडिलांचे वकील सतीश सालियनचे निलेश ओझा यांनी आता वृत्तवाहिनी संस्थेला मुलाखत देताना काही गौप्यस्फोट केले. आता काय करू शकतात आदित्य ठाकरे? काय घडू शकते आदित्य ठाकरेंच्या आयुष्यात? किती गटांगळ्या खाणार? बुडत्याचा पाय खोलात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? शेवटी आपण जे करतो ना तो इथेच भरतो. कर्माची फळं आहेत आणि कर्माची फळं भोगावी लागणार आहेत. आता कोणाकोणाच्या कर्माची फळं कोण कोण भोगणार आहे, कशा कशा प्रकारे भोगणार आहे, तर येणारा काळच आपल्याला दिसून येईल. पण निलेश ओझाने जे आता गौप्यस्फोट केला आहे आणि त्यांनी सांगितलं की परमवीर सिंग, तो सचिन वाझे, आदित्य ठाकरे हे कसे काय गुन्हेगार आहेत, हे उद्धव ठाकरे कसे काय गुन्हेगार आहेत, त्याचे पुरावे, भक्कम पुरावे आता आमच्याकडे अधिकाधिक आमच्याकडे जमा होत आहे. यापूर्वीसुद्धा होते, तेव्हा तेवढे आम्हाला पुरेसे होते, पर्याप्त होते, पण आणखीन मिळत आहेत. आता काय ठीक नाही, बघूया आता काय घडते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव कसं काय हे दोघं बाप लेक धुळीस मिळवणार आहे, देव जाणे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मित्रांनो हा माझा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्स करा. नाहीतर तो बेल आयकॉनचा जो बटन आहे ना ते दाबा, शेअरचं बटन आहे ते दाबा, काहीतरी दाबा, काहीतरी दाबा म्हणजे त्याच्या खालची बटणं दाबा, नाहीतर काहीतरी दाबत जाल. आणि सबस्क्राईबचं बटनसुद्धा दाबा आणि घंटी वाजवायला विसरू नका. मित्रांनो, लक्षात आलं का? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, बुडत्याचे पाय खोलात असं म्हटलं जाते, अशी एक वाक्प्रचार आहे. आता इथे बुडत्याचा पाय खोलात कोणाचा आहे? इथे तो बुडत्याचा पाय खोलात आहे तो आदित्य ठाकरेचा आहे. मी असं का सांगतोय? नुकतंच आता आपल्या दिशा सालियनचे वकील, दिशा सालियनचे वडिलांचे वकील सतीश सालियनचे निलेश ओझा यांनी आता वृत्तवाहिनी संस्थेला मुलाखत देताना काही गौप्यस्फोट केले. हे गौप्यस्फोट काय आहेत तर त्यांना असं म्हणणं आहे की माझ्याकडे असे आता पुरावे आले आहेत, आणखीन पुरावे आले आहेत, ह्या अगोदरही पुरावे होते, ते पुरावेसुद्धा पर्याप्त होते, पुरेसे होते, पण आणखीन पुरावे मिळाले आणि हे पुरावे मला पोलीस अधिकाऱ्यांनी आणून दिलेले आहेत. त्या पोलीस अधिकाऱ्यांचं सुद्धा त्यांनी नाव घेतलं. ते काय म्हणतायत की AP Nipunge आणि भीमराज घाडगे अशा दोन पोलीस ऑफिसरनी, आता ते हे आहेत, निवृत्त आहेत, पण त्यांनी हे पुरावे आणून दिलेले आहेत. मित्रांनो, आता हे पुरावे ह्या अधिकाऱ्यांनी का आणून दिलेत, हे ज्या निवृत्त अधिकाऱ्यांनी का त्यांच्याकडे आणून दिलेत, का सुपूर्द केलेत, हाही प्रश्न उपस्थित होतो. त्याला कारणं काय आहेत हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आता आणखीन कुठून कुठून पुरावे बाहेर पडतील सांगता येत नाही, कारण या उबाठाचे प्रवक्ते आहेत, विश्वप्रवक्ते आहेत. या प्रवक्त्यांनी जी काय भाषा वापरली होती, ज्या प्रकारे त्यांनी आपले विचार मांडले होते, त्या विचारामध्ये एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी मांडली होती, ती म्हणजे काय, आता घाणसुद्धा आहे ना, हगलेलं सुद्धा बाहेर येते, वर तरंगते. आणि हे दाखवण्यात हे कोणाच्या विरोधात बोलले होते तर एकनाथ शिंदेच्या विरोधात. पण आता हे कोणाच्या विरोधात घडते आहे तर खुद्द त्यांचे नेते उद्धव ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांच्याबद्दल घडते. म्हणजे तुम्ही विचार करा, त्या फाटक्या तोंडाचे हे जे काय संजय राऊत आहेत, हे जे काय बोलतात आणि त्यानुसार घडते आहे. आणि त्यांनी एक नुकतंच एक विधान केलं होतं. ते काय म्हणाले होते की खुर्चीवर जे एखादा बसला किंवा शासनामध्ये एखादा व्यक्ती बसला, शासनकर्ता झाला तर त्याच्याकडे सुद्धा पॉवर येते, तो सुद्धा पॉवरफुल होतो. मग जर गाढवाला जर एखाद्या खुर्चीवर बसवलं तर सुद्धा तो सुद्धा पॉवरफुल होईल. आणि हे विधान करता करता त्यांनी आपल्या नेत्याचा सुद्धा उच्चार केला.
अगदी उद्धव ठाकरेसुद्धा यापूर्वी ह्याच्यामध्ये होते, शासनामध्ये होते, त्यांच्याकडे सुद्धा सत्ता होती. सत्तामध्ये बसलेला गाढवसुद्धा कोण होतो? पॉवरफुल होतो. राहुल गांधीसुद्धा पॉवरफुल होते, सत्तेमध्ये होते, खुर्चीवर होते त्यावेळेला. सोनिया गांधीसुद्धा पॉवरफुल होत्या, सत्तेमध्ये होते आणि खुर्चीवर होत्या त्यावेळेला. म्हणजे बघा, ह्या विश्वप्रवक्त्याची अक्कल कुठे चालते, कशा प्रकारे बोलतात. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना टोकण्यासाठी त्यांनी हे विधान केलं होतं आणि पॉवरफुल यादीमध्ये देवेंद्र फडणवीसांचा नावाचा उल्लेख केला होता. आता देवेंद्र फडणवीस यांना घालून पाडून बोलायला पाहिजे, त्यांच्या विरोधात काहीतरी वक्तव्य करायला पाहिजे. हां, ह्याने हे आपल्या अकलेचे तारे तोडलेत, पण ते तोडताना त्याने आपल्या मालकांवरतीही शिंतोडे उडवले, आपल्या मालकांवरती शिंतोडे उडवले. मित्रांनो, विषय काय आहे त्या दिशा सालियान. आता हेच माझ्या मते संजय राऊतच आणखीन काहीतरी असे पुरावे देतील, अगळपगळ बोलून भरळून, असं मला आता वाटायला लागलं आहे. मित्रांनो, जसं आता त्या निलेश ओझांना एक एक पुरावे मिळत आहेत, नवीन नवीन पुरावे मिळत आहेत, पेनड्राईव्ह मिळत आहे, त्याच्यानंतर तरी मला असं वाटायला लागलं. मित्रांनो, हे का घडते? कारण जे काय 2.5 वर्षाचं कार्यकाल होता उद्धव ठाकरेंचा, आणि त्या कार्यकालमध्ये यांनी अनेक पोलीस अधिकाऱ्यांना दुखवलेलं आहे. त्यांनी आपले चाहते ज्यावेळी त्यांनी आणून बसवलेत सचिन वाझ्यांसारखे, त्यांच्या माथ्यांवरती, त्यांच्या डोक्यांवरती, त्यावेळी अनेक पोलीस अधिकारी काय होते, नाराज झाले होते, दुखावले होते. आता जर हे नाराज झालेले पोलीस अधिकारी बाहेर पडलेत आणि त्यांनी जर असे पुरावे आणून द्यायला सुरुवात केली तर हे आदित्य ठाकरेंचं काय होईल, असा प्रश्न आता पडायला लागला. म्हणून मी म्हणालो, बुडत्याचा पाय खोलात, आदित्य ठाकरेंची अवस्था काय होऊ शकते. आणि नवीन नवीन पुरावे समोर येत आहेत. आणि हे जे काय परमवीर सिंग आणि आपले सचिन वाझे यांचंसुद्धा नाव येते, त्यांनी केलेलं कांड समोर येते. आणि ह्या ज्या दोन अधिकाऱ्यांनी हे जे काय पुरावे आणून दिलेत त्याच्यामध्ये त्यांनी हाही उल्लेख केला आहे की परमवीर सिंगसुद्धा या गुन्ह्यात सामील आहेत. त्यांनीही सुद्धा या गुन्ह्यावरती पांघरून घालण्याचा प्रयत्न केला, हा गुन्हा दडपवण्याचा प्रयत्न केला आणि खोटे एव्हिडन्स त्यांनी सादर केले.
हाही त्यांनी परमवीर सिंग यांच्यावरती आरोप लावलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आणि हे परमवीर सिंग यांना उद्धव ठाकरेंनी आणून त्या आसनावरती बसवलं होतं. त्या सचिन वाझेला सुद्धा उद्धव ठाकरेंनी आणून बसवलं होतं. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होते? उद्धव ठाकरे होते. भले गृहमंत्री मंत्रालय राष्ट्रवादीकडे असेल तरीसुद्धा मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे होते. आणि शेवटचा आदेश हा मुख्यमंत्र्याचा असतो, शेवटचा निर्णय हा मुख्यमंत्र्याचा असतो. पण त्यावेळीचे गृहमंत्री देशमुख हे सुद्धा गुन्हेगार आहेत, ते सुद्धा आतमध्ये जाऊन आलेले आहेत, त्यांनीसुद्धा कारागृहाची हवा खाऊन आले आहेत. त्यामुळे तेही या प्रकरणातून सुटणार नाही आहेत आणि गृहमंत्री होते. मित्रांनो, काय घडते बघा, ज्यावेळी एखादा गुन्हेगार गुन्हा करतो त्यावेळी अनेक पुरावे सोडून जातो, अनेक पुरावे सोडून जातो. पण ते पुरावे किती दडपवण्याचा प्रयत्न केला, किती पुरावे ते झाकण्याचा प्रयत्न केला तरी कोंबडा हा आरवतोच. किती झाकला तरी कोंबडा आरवतोच, सूर्य उगायचा थांबवत नाही. म्हणून म्हणालो बुडत्याचा पाय खोलात. आणि ह्याला कारणीभूत खुद्द उद्धव ठाकरे आहेत. आणि ज्या वेळेला हे संजय राऊत म्हणतायत की आमची सत्ता येऊ शकते, आम्ही परत येऊ शकतो, मग आम्ही एका एकाला बघून घेऊ, एका एकाला त्याची जागा दाखवून देऊ, आम्ही सगळे बदले घेऊ, सगळे हिशोब चुकतवू. पण ही गोष्ट त्याने आपल्या त्या मालकाला सांगितली नाही की तुम्ही हे जे काय करताय आता, सत्तेत आहात, सत्ताधारी आहात, खुर्चीवर आहात, त्यावेळी तुम्ही जे काय करताय आता या तुमच्या कर्तृत्वाला कुठेतरी शह दिला जाईल आणि मात केली जाईल, कारण तुम्ही कायमचे त्या पदावर राहणार नाही आहेत. ज्यावेळी त्या पदावरती दुसरा व्यक्ती येईल त्यावेळी त्याचे बदले घेतले जातील. हे त्याने आपल्या मालकाला सांगितलं नाही. त्यामुळे मालक बेछूट होऊन, बेलगाम होऊन काय करत होता, कारवाई करत होता आणि देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा अडकवण्याचा प्रयत्न करत होता यांचा मालक उद्धव ठाकरे, एक नंबरचे मुख्यमंत्री. पण त्यावेळी आता जे हे बरळत आहेत संजय राऊत की आम्ही आमची सत्ता आल्यानंतर बघून घेऊ, दाखवून देऊ, बदले घेऊ, ही जर गोष्ट त्याने उद्धव ठाकरेंना सांगितली असती तर उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये, कार्यकालामध्ये ह्या आदित्य ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी जे काय करून ठेवलं ते करताना त्याने 10 वेळा विचार केला असता. हे जे काय गुन्हे घडलेत हे गुन्हे घडले नसते. केतकी चितळेंना त्याने अरेस्ट केलं तर का केतकी चितळे यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात वक्तव्य केलं, शरद पवारांच्या विरोधात कविता म्हटली, कविता सांगितली, सोशल मीडियावरती ती टाकली. मग त्यावेळेला फ्रीडम ऑफ स्पीच, बोलण्याचं स्वातंत्र्य कुठे गेलं होतं हे म्हणावं लागेल ना, हे सांगावं लागेल. म्हणजे तुमच्या कार्यकालामध्ये ज्यांनी काय वक्तव्य केले असतील, मग तो अर्णब गोस्वामी असेल किंवा केतकी चितळे असतील किंवा अन्य कोण असतील, त्यांनासुद्धा बोलण्याचा हे होतं, आझादी होती. मग ती आझादी तुम्ही काढून का घेतली? त्या केतकी चितळ्यांना तुम्ही कारागृहात का टाकलं? 14-15 दिवस त्या आतमध्ये होत्या. आता कोण दोषी आहेत आणि कोण योग्य आहे हे तुम्ही ठरवा. पण त्यावेळी जर तुम्हाला फ्रीडम ऑफ स्पीच होतं तर आता तुम्ही जे काय हा काय नाव त्याचं कृणाल याची पाठराखण करताय, तो योग्य बोलला, तो बरोबर बोलतोय, त्याने कुठलीही चुकीची गोष्ट मांडलेली नाही आहे असं तुम्ही म्हणताय आणि फ्रीडम ऑफ स्पीचवरती तुम्ही जोर देताय, संविधानाचा हक्क सांगताय, लोकतंत्राचा हक्क सांगतायत, लोकशाही सांगताय. मग त्यावेळी केतकी चितळे यांनी ज्यावेळी आपला ह्या स्वातंत्र्याचा फायदा उचलला होता त्यावेळी तुमचे कायदे कुठे गेले होते, त्यावेळी ते तुमचे विचार कुठे गेले होते, त्यावेळी संविधान कुठे गेलं होतं, त्यावेळी लोकतंत्र कुठे गेलं होतं. पण आता मित्रांनो महत्त्वाची गोष्ट काय आहे तर असे आता किती पेनड्राईव्ह जमा होणार, सुपूर्द होणार यांच्या विरोधात सांगता येत नाही आहे. त्यामुळे आता बुडत्याचा पाय खोलात. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, आदित्य ठाकरे यांच्या विरोधात जे आता पुरावे गोळा होत आहेत, एव्हिडन्स गोळा होत आहेत, तर त्या विरोधात आता काय करू शकतात आदित्य ठाकरे? काय घडू शकते आदित्य ठाकरेंच्या आयुष्यात? किती गटांगळ्या खाणार, बुडत्याचा पाय खोलात. मित्रांनो तुम्हाला काय वाटते?
शेवटी आपण जे करतो ना तो इथेच भरतो. कर्माची फळं आहेत आणि कर्माची फळं भोगावी लागणार आहेत. आता कोणाकोणाच्या कर्माची फळं कोण कोण भोगणार आहे, कशा कशा प्रकारे भोगणार आहे, तर येणारा काळच आपल्याला दिसून येईल. पण निलेश ओझाने जे आता गौप्यस्फोट केला आहे आणि त्यांनी सांगितलं की परमवीर सिंग, तो सचिन वाझे, आदित्य ठाकरे हे कसे काय गुन्हेगार आहेत, हे उद्धव ठाकरे कसे काय गुन्हेगार आहेत, त्याचे पुरावे, भक्कम पुरावे आता आमच्याकडे अधिकाधिक आमच्याकडे जमा होत आहे. यापूर्वीसुद्धा होते, तेव्हा तेवढे आम्हाला पुरेसे होते, पर्याप्त होते, पण आणखीन मिळत आहेत. आता काय ठीक नाही, बघूया आता काय घडते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव कसं काय हे दोघं बाप लेक धुळीस मिळवणार आहे, देव जाणे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मित्रांनो हा माझा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्स करा. नाहीतर तो बेल आयकॉनचा जो बटन आहे ना ते दाबा, शेअरचं बटन आहे ते दाबा, काहीतरी दाबा, काहीतरी दाबा म्हणजे त्याच्या खालची बटणं दाबा, नाहीतर काहीतरी दाबत जाल. आणि सबस्क्राईबचं बटनसुद्धा दाबा आणि घंटी वाजवायला विसरू नका. मित्रांनो लक्षात आलं का? वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.